ते म्हणत असतील तर ही दोन्ही सरकार महागळती सरकार आहेत हे लिकेज सरकार आहे कारण राम मंदिराच्या गाभारत सुद्धा लिकेज झालेलं आहे पेपर कुटी झालेली आहे म्हणजे पेपर सुद्धा लीक होत आहेत मंदिर सुद्धा लीक होत आहे आणि ह्यांना लज्जा शरम काही नाहीये आम्ही काही प्रश्न विचारले किंवा विषय त्यांच्यासमोर मांडले तर ते उलट्या आमच्यावरती आरोप करतायत ठीक आहे त्याच्यावरती या संपूर्ण अधिवेशन काळामध्ये आमच्याकडनं काही प्रश्न उपस्थित केले जातीलच जीवाभावांचे प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेचे उपस्थित केले जातील मात्र एकूण आत्ताची जी काही परिस्थिती आहे आपल्याच माध्यमातून आम्हालाही कळते संपूर्ण राज्याला कळते आणि राज्यातले शेतकरी ही परिस्थिती प्रत्यक्ष भोगत आहे ज्या काही बातम्या येतात ही आता गेल्या आठवड्यात टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलेली बातमी आहे आल त्याच्यात त्यांनी म्हटलंय की साधारणतः सरासरी जर का आपण बघितलं तर रोज एक शेतकरी फक्त अमरावती हो जिल्ह्यामध्ये आत्महत्या करतोय एकूण तुम्हाला सर्वांना आठवत असेल की हे घटनाबाह्य सरकार जेव्हा अस्तित्वात आलं तेव्हा घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की यापुढे राज्यातील एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही त्यांच्या पुरतं ठीक आहे कारण त्यांची पंचतारांकित शेती आहे असा राज्यात नव्हे देशात दुसरा कोणताही शेतकरी नसेल की जो हेलिकॉप्टरने स्वतःच्या शेतात जातो आणि पंचतारांकित शेती करतो विशेषतः अमावस्या पौर्णिमेला वेगळं पीक काहीतरी काढतात असं माझ्या कानावर हो आहे मात्र शेतकऱ्याची हालत गंभीर आहे आज सुद्धा अजूनही पावसाने ओढ दिलेले पाऊस म्हणाव तसा सुरू झालेला नाहीये महाराष्ट्रात अनेक तालुक्यांमध्ये अनेक गावात आज सुद्धा टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय त्याबद्दल यांना कुठेही संवेदना नाही एकूण जर का पाहिलं तर काही म्हणजे जवळपास सहा हजार आत्महत्या ह्या गेल्या दोन एक वर्षात झालेल्या आहेत म्हणजे पुन्हा ढोवळमानाने पाहिलं तर साधारणतः रोज नऊ शेतकरी आपलं आयुष्य संपवत आहेत विदर्भातील शेतकरी असो मराठवाड्यातील शेतकरी असो यांचा वाली कोणी राहिलेला नाहीये जर का आपण बघितलं तर त्यांनी यांनी ज्या काही घोषणा केल्या मी मुद्दा आकडेवारीच घेऊन आलेलो आहे साधारणतः दहा हजार दहा हजार बावीस कोटी नुकसान भरपाई देणं बाकी आणि किती जरी आवडला तरी जमिनीवरची परिस्थिती अशी आहे की हे जाहीर केलेले आकडे नुसते कागदावर आहेत प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या हातात किंवा त्याच्या खात्यात कि अजूनही पैसे येणं बाकी आहे साधारणतः गेल्या एक जानेवारी पासून आतापर्यंत एक हजार सेहेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत ही एकूण जर का परिस्थिती पाहिली पीक विम्याचे पैसे नीट मिळत नाहीयेत आजच मला माहिती मिळाली नाही ते दुसरं तुम्ही दिलं ना एका रुपयात पीक विमा नाही ते द्या ना खालच हा एका रुपयात पीक विम्याची घोषणा केली होती पण शेतकऱ्याच्या खात्यात केवळ सत्तर काही काही ठिकाणी जमा झालेले आहेत अशी म्हणजे चित्र चित्रविचित्र ह्या गोष्टी चाललेल्या आहेत म्हणून मला आमची मुख्य मागणी उद्याच्या अधिवेशनात ही राहणार आहे की तुमचं आता डबल इंजिन सरकार आलेलं आहे त्यांच्या सुदैवाने शेपटावरती निभावलं आणि कसं बस एनडीच सरकार हे दुर्दैवाने आपल्या देशात परत आलेले आहे त्यांच्या लेखी ले। असलेली महाशक्ती पुन्हा एकदा तिकडे विराजमान झालेली आहे तर या डबल इंजिन सरकारने ज्याप्रमाणे मी मुख्यमंत्री झाल्यावरती नागपूरच्या माझ्या पहिल्याच अधिवेशनात कोणीही न मागता मी दोन लाखापर्यंतची रक्कम पीक कर्जाची पीक कर्जाची ती मी माफ केली होती मुक्त केलं होतं तसं आमची आज जाहीर मागणी आहे की एकूण या तुमच्या खापा आता खूप झाल्या नुसत्या घोषणा सुद्धा आता खूप झाल्या अजूनही तीन साडेतीन महिने निवडणुकांना आहे तर तत्काळ शेतकऱ्यांची कर्जमुक्ती जाहीर करून निवडणुकीच्या आत तुम्ही ती अंमलबजावणी करा कारण नाहीतर आपल्याला हेही माहिती आहे आम्ही ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत सरकारमध्ये होतो त्यावेळेला त्यांनी सुद्धा एक कर्जमुक्तीची घोषणा केली होती जी अद्याप चालू आहे पूर्णच झाली नाही आम्ही जी केली होती ती योजना कर्जमुक्तीची तर पूर्ण केलीच दुर्दैवाने करोनाचं संकट आलं त्या काळामुळे पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी जे नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आम्हाला द्यायची होती ती आम्ही देऊ शकलो नव्हतो कारण यांनी गद्दारी करून सरकार पाडलं पण तीही रक्कम याने अडून ठेवलेली आहे तर नुसत्या घोषणा करू नका तुम्ही जर अंमलबजावणी करणार असाल तर माझं म्हणणं की पहिली अंमलबजावणी करा आणि मग निवडणुकीला सामोरे जा कारण आता या सगळ्या गोष्टी होणार जसं आता आजच आज एक बातमी आली की एका कंत्राटदाराने शेतकऱ्यावरतीच बंदूक रोखली पण तक्रार करायची कोणाकडे कारण मंत्र्यांना इतर कामं बरीच आहेत इतर कामं बरीच आहेत त्यांना या गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळच नाहीये आणि असे हे सगळे मंत्रिमंडळात असले चेहरे बघितल्यानंतर की आता मी असं ऐकलं की ज्याप्रमाणे मध्य प्रदेश मध्ये लाडली बहिणा ही एक योजना आहे कसं हे सरकार लाडकी बहिणी काहीतरी एक योजना आणते माझं आहे जरूर आणा लाडकी बहीण योजना आणा पण तुम्ही आता मुली आणि मुलांमध्ये भेदभाव करू नका लाडका भाऊ म्हणून पण आणा लाडका भाऊ म्हणून पण योजना आणा आणि मुलींप्रमाणे मुलांना सुद्धा मदत करा कारण एकूणच एवढी वाईट परिस्थिती आजपर्यंत महाराष्ट्राच्या नशिबात कधी आली नव्हती मग अशी अंबरजी आपण एक मुद्दा सत्ताधारी पक्षाच्या लक्षात आणून दिला की सध्या पोलीस भरती सुरू आहे पोलीस भरतीसाठी साडे सतरा हजार जागा, जागा असताना जवळपास सतरा लाखाच्याही वरती तरुणांनी अर्ज केलेले आहेत अर्ज केले तर केलेत मात्र त्यांना ज्या काही सोयी सुविधा राहण्यासाठी कारण गावागावात तरुण येत आहेत माझ्या देशाचं माझ्या राज्याचं राज्यातल्या कायद्या आणि सुव्यवस्थेचं पालन करण्यासाठी म्हणून माता भगिनींचं रक्षण करण्यासाठी म्हणून जे तरुण पोलिसात भरती होऊ इच्छितात त्यांना सोयी सुविधा पण बऱ्याच ठिकाणी दिल्या गेलेल्या नाही आहेत अनेक ठिकाणी जसं जोगेश्वरी येथे ब्रिज खाली ही मुलं झोपतायत काही ठिकाणी झाडाखाली झोपतायत कसलीही काही सुविधा नाहीये तर मग ह्या सगळ्या गोष्टी जर का, का बघितल्या तर बेकारी वाढत चाललेली आहे आणि त्यांना कुठेतरी दिलासा जर देणार असेल तर, तर तुमचं डबल इंजिन सरकार मी पुन्हा पुन्हा म्हणतोय कारण त्याचे बऱ्याच वाफा तुम्ही आतापर्यंत सोडलेल्या आहेत तर ह्या गळती सरकारने डबल इंजिन त्यांचं जे देश केंद्रात बसलेले त्यांची मदत घेऊन एक तर माझ्या राज्यातल्या शेतकऱ्यांना कर कर्जमुक्त केलंच पाहिजे दुसरी गोष्ट लाडकी बहीण जर का योजना तुम्ही आणत असाल तिचं आम्ही स्वागत करतो हो। आहोत पण लाडका भाऊ सुद्धा योजना आणा आणि त्यांना सुद्धा जसं तुम्ही माझ्या माता भगिनीनं लाभ देणार तसं माझ्या भावांना पण द्या तुम्ही भेदभाव करू नका कारण महिला आपल्या आता तो काळ गेला जुना काळ गेला आता महिला सुद्धा कर्तृत्ववान झालेल्या आहेत सक्षम झालेल्या आहेत आणि त्या सुद्धा जसे करता पुरुष असतो तशा अनेक घरात करती महिला सुद्धा असते तर महिला आणि पुरुषांमध्ये भेदभाव न करता या योजना दोघांसाठी तुम्ही आणा अशा अनेक काही गोष्टी आहेत आतापर्यंत मुलींच्या मोफत शिक्षणाबद्दल जे काही आश्वासन दिलं होतं चंद्रकांत दार आणि आज मला चॉकलेट देऊन गेले ते तसेच ते योजनेचं चॉकलेट त्यांनी दिलं होतं जे पोगळ ठरलं हे आता योजनेची चॉकलेट देऊ नका कारण लोकांची सहनशक्ती आता जवळपास संपलेली आहे कालच्या लोकसभेच्या निकालातून त्यांना जरी कळलं नसेल तरी आम्हाला कळलेलं आहे जनता आता भोडी राहिलेली नाहीये की कोणी यावं आणि गाजर दाखवून आपलं काम करून घ्यायचं तर ह्या गोष्टी आता जुन्या झालेल्या आहेत तर ही योजना आणणार असाल तर त्याची अंमलबजावणी उद्या जर का काही घोषणा करणार असाल जर कर्जमुक्ती करणार असाल लाडका बहीण लाडकी लाडकी बहीण लाडका भाऊ हा दुसरं लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ही योजना आणल्यानंतर कृपा करून त्याची अंमलबजावणी देऊ नका कारण त्यांचं चंद्रपूर मधलं जे काही भयानक हिंडकस भाषण होत ते ऐकल्यानंतर अंगावरती असा शहारा येतो की असे मंत्री आपल्या राज्यात मंत्रिपदावर राहू शकतात माता भगिनींना शिविगाल करणारे मंत्री मंत्रिमंडळात राहू शकतात माता भगिनींवरती अत्याचार करणारेचे आरोप ज्यांच्यावर असे सुद्धा मंत्री राहू शकतात तर अशा मंत्र्यांकडे त्याची आणि आता दोन तीनच महिने राहिलेत म्हणा पण अशा व्यक्तींकडे याची अंमलबजावणीची जबाबदारी देऊ नका हीच एक माझं सांगणं आहे दुसऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत जस त्या मी तुमच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये येतील त्याच्याप्रमाणे सांगेल उल्लेख केला पण देवेंद्र फडणवीस असा आरोप केला की उद्धव ठाकरे ते जे नरेटिव्ह नरेटिव्ह हा शब्द आणलाय ना तो हाच नरेटिव्ह आहे एक तर तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की माझ्या काळामध्ये करोना होता एकाच बाबतीमध्ये जेव्हा आम्हाला पेपर फुटीची शंका आली तेव्हा ते आम्ही ताबडतोब ऑनलाईनचा तो, तो विषय होता आम्ही रद्द करून परत परीक्षा घेतली होती पण त्यानंतर परीक्षा कोणत्या झाल्या की ज्याच्यात पेपर फुटले तर हे खोट नरेटिव्ह म्हणतात ते यालाच म्हणतात आता लिफ्ट मधला लिफ्ट मध्ये मी आणि देवेंद्र फडणवीस एकत्र होतो अनेकांना असं वाटलं असेल ते गाणे ना, ना, ना करते <laughs> नाना करते प्यार म्हणजे त्यांचा पाटोळींची काही संबंध नाही नाना करते प्यार म्हणून तुम्हीचे कर बैठे असं काही नाहीये ती एक योगायोगाने झालेली अनौपचारिक भेट होती आणि म्हंटल तर असं म्हणा मग कुठे दिनेश बोलले की भिंतीला कान नसतात आणि लिफ्टच्या भिंतीला कान नसतात त्याच्यामुळे तुम्ही चांगली सजेशन केली चा की यापुढे आमच्या गुप्त बैठका आम्ही लिफ्टेच करू पुणे आहे मात्र गेल्या काही दिवसांमध्ये ड्रग्जचं प्रमाण एवढं वाढलं आहे पुण्यामध्ये असेल किंवा नाशिकमध्ये असेल यावर कोणतेही उपाय केले जात नाहीये मुळापाशी जावं लागेल आणि तोही मुद्दा अधिवेशनात आम्ही जोरात उठवणार आहोत पुण्यामध्ये त्याबद्दल आंदोलन तर आम्ही करतोच आहोत परंतु सरकार एका सत्तेच्या नशेच्या धुंदीत आहे त्या धुंदीतनं त्यांना खाली आणावं लागेल कारण महाराष्ट्र पूर्ण नासवण्याचं काम होत हे ड्रग्ज येतात कुठून मध्ये मध्ये ज्या बातम्या येतात त्या कुठल्या तरी गुजरातच्या एका एकाच पोर्टवरती ही हे ड्रग्ज सापडले जातात माझ्या कानावर असं आलंय त्याची सत्यता अजून पटून घ्यायची की मध्ये एखादी कुठली तरी कन्साइनमेंट पकडल्यासारखं दाखवत पण इतर वेळेला हा कारभार मोकाट असतो तर हे ड्रग्ज येत आहेत कुठून काही आपल्या राज्यामध्ये केमिकलचे जे बंद झालेले कारखाने तिथून याचा काही सोर्स आहे का मग याच्यासाठी उद्योग मंत्री काय करतायत का तर करता त्यांचे वेगळे काही उद्योग सुरू आहेत तर हे बंद असलेले कारखाने इकडे कोण इन्स्पेक्शन करत आहे का यांचे कारभ कार्वा, जे काही कारभारी आहेत अधिकारी आहेत ते तिकडे पाहतायत का अशा अनेक गोष्टी आहेत पण हे जे काय ड्रग्जचं प्रकरण आहे मला असं वाटतं याच्यामध्ये सर्व पक्षीयांनी कारण हे महाराष्ट्राची पिढी आणि महाराष्ट्राचं भवितव्य नासवणारी गोष्ट आहे ड्रग्ज त्याच्यामध्ये केवळ आम्ही सत्ता पक्ष आणि प्रतिपक्ष असं न करता सगळ्यांनी एकत्र येऊन हा विषय खडून काढला पाहिजे मग त्यांचे कोणी सगळे सोये असतील कोणाचे सगळे सोये असू द्या मध्ये त्या एक ते नाव कुठलं होतं ललित पाटील ललित पाटील पुढे काय झालं पुढे काय झालं का खरं खोटं आलं पाहिजे बाहेर तर त्याच्याबद्दल सुद्धा साहजिकाचा आम्ही या अधिवेशनात पाठपुरावा करू पण हा सुद्धा केवळ आम्ही प्रश्न विचारतो म्हणून तुमच्याच काळात जास्त ड्रग्जचं वितरण झालं असं काहीतरी फालतू उत्तर नकोय ह्याच्या मुळापर्यंत जा आणि मुळ खडून काढा परीक्षेचे पेपर झाले त्यामध्ये महाराष्ट्रातले पाहिलं तर अनेक व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थी त्याला बळी पडलेले आहेत दलालांचं मोठं व्हॉट्सअप इंडस्ट्री सगळ्यात मोठी कोणाची आहे व्हॉट्सअप इंडस्ट्री सगळी इंडस्ट्रीज मी म्हणतो त्याला सगळ्यात मोठी कोणाची आहे पुढे होणार बिलकुल ऍक्शन आणि अशा अधिकारी जागेवर राहता कामाने तो ये, ये कर्तव्य कसूर करता है निलंबित कुना में ना में। वही तो मैंने बात कही और हमारे जिन्होंने मुझे चॉकलेट दिया आज शायद आप भी थे दिन गवाह <laughs> तो आप भी थे तो मैं तो यही कहता हूं कि उस जिन्होंने दिया चंद्रकांत नर्दा पाटिल उनके पास जब शिकायत की गई तो उन्होंने कहा कि आप ही को कहा कि आपके पास से जानकारी पहले आती है हमें और सारे काम है तो और सारे काम कौन से काम आप कर रहे आंचा बजेंगे कामों पर न जाएंगे आंचा बजेंगे कामों पर शुरु हा गाजर संकल्प आहे गाजर दाखवा आणि पुढे चला पण आता ते चालणार नाही उद्या एकूणच्या थकबाकी येण्याची होती ना हा अनिल परवांची सूचना चांगली आहे की मी तर म्हणेन उद्या काही घोषणा करण्याच्या आधी आजपर्यंत या लोकांनी ज्या काही घोषणा केल्या त्यांची प्रत्यक्षात अंमलबजावणी किती झाली याची एक श्वेतपत्रिका काढा आणि मला खात्री आहे की ती श्वेतपत्रिका नुसता कोरा कागद असेल एक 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 था। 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 मैंने जैसे कहा कि मध्य प्रदेश में जैसी चल रही है एक योजना लाडली बहना तो मैं कह रहा हूं कि आप भेद क्यों कर रहे मेरा लाडला भाई भी करो ना लाडला भाई भी करो लाडली ना भी करो लाडली बहना का हम तो स्वागत करते हैं करते हैं स्वागत करते हैं लेकिन हमारे कई सारे भाई बिना काम के रास्ते पर भटक रहे हैं वो क्या करेंगे तो लाडली बहना के साथ साथ लाडला भाई भी लाइए आपकी महाशक्ति वहां से फिर से दुर्भाग्य देश का विराजमान हुई है तो ले लो उनकी सहायता और लाडला भाई भी योजना लाइए एक एक मुंबई नहीं आज आज माला जी महती मिला दुधाची भुकटी सुद्धा ही जवळपास इम्पोर्ट ड्युटी कमी किंवा माफ करून आयात केली जाते त्याच्यानंतर दुधाची भुकटी पावडर दुधा दूध पावडर ही आयात केली जाते मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा आपण ती भुकटी ही आपल्या कुपोषित बालकांना मोफत वाटण्याची एक योजना आणली होती आता ती आयात करावी लागते आणि इथे तो दुधाचे भाव म्हणजे दूध उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्या पोटावरती पाय हा जसं कांदा उत्पादकांना तुम्ही निर्यात बंदी केली तसं या शेतकऱ्यांचं दूध किंवा दुधाची पावडर याची काही हे न करता तुम्ही त्यांना आयात शुल्क कमी किंवा रद्द करून ते आता कन्फर्म करतो मी आया आयातीची परवानगी दिली जाते त्याच्यानंतर सूर्यफुल आणि मोहरीचं पण जवळपास तीन लाख टन तेल हे आयात शुल्क न घेत लावता हे आपण आणतोय मग हेही शेतकरी मेले मग सरकार आहे कोणाचं एक तर तुम्ही नुसत्या घोषणा करताय शेतकऱ्यांना कुठे मदत मिळत नाहीये विम्याचे पैसे मिळत नाहीये आता काल परवाकडे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला आदेश दिले पाच दिवसात नुकसान भरपाई करा कोण करणार पैसे देत कोणालाच नाहीये उलट पीक विम्याचं सुद्धा मी सांगितलं ना ते होतं ना पुढे गेलं कागद त्याच्यात दलालाचे फोन येतात त्यांना पैसे तुम्हाला मिळवण्यासाठी सगड़ी आमच सरकार तो खन तो तो, का नहीं मैंने कहा ना कि ए, ये तो लीकेज सरकार है ऊपर भी और नीचे भी राम मंदिर लल्ला जहाँ इन्होंने विराजित किया विराजमान किया वहाँ के जो संत है उन्होंने कहा बात कि वहां भी लीकेज है तो इनकी सरकार तो लिटेज की सरकार है और ये कारोबार नहीं संभाल सकते मंदिर नहीं बांध सकते ठीक से कारोबार नहीं संभाल सकते क्यों हम उनको वोट करें ओबीसी और मराठा है हमने देखा था कि बिहार में जाति जनगणना को लेकर उन्होंने पहल की थी अधिवेशन शुरू है क्या इसलिए की मांग आप करेंगे और खासकर तो नहीं तो तो मां, तो था मांग मांग करने से भी ज्यादा मैं यही कहता हूँ कि पिछले अधिवेशन के कार्यकाल में इन्होंने एक कुछ तो उत्तर लाया था तो हमने तो उनको सम, उनका समर्थन किया था तो आज भी मेरी मैं चाहता हूं कि ओबीसी है मराठा है जिन्होंने छत्रपति शिवाजी महाराज की शपथ ली है वो इसके ऊपर एक उत्तर निकाले सर्व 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 मान्य तोडदा काढावा आम्ही सोबत याकडे कसं पाहायचं म्हणजे मिळालंच पाहिजे मराठी माणसाला मराठी माणसाने रक्त सांडून मिळवलेली मुंबई त्यांची हक्काची राजधानी आहे आणि या मुंबईमध्ये हे यांच्याकडे मोठे मोठे बिल्डर आहेत यांचे पालकमंत्री सुद्धा बिल्डर आहेत त्यांनी सुरू करावं लोढा टॉवर मध्ये पन्नास टक्के मराठी माणसांना द्या कार्पोरेशन मे आपण फिफ्टी प्रतिशत फिफ्टी पर्सेंट मराठी लोक रेगे तर द्या कारण हे केलं नाही तर आम्ही असताना मराठी भाषा सक्तीची केली ना दुकान आणि सगळ्यांचे बोर्ड हे मराठीमध्ये केले ना गिर्णी। आता गिरणी कामगारांसुद्धा घर देण्यासाठी आम्ही आग्रही होतो त्याही वेळेला केला आजही आमचा आग्रह आहे पण आमचं सरकार यांनी गद्दारी करून पाडलं नसतं तर आम्ही मराठी माणसाला मुंबईमध्ये पन्नास टक्के घर प्रत्येकाला कंपल्सरी केलं असतं आणि या पुढे सरकार आलं होतं समाजवादी पार्टी आरक्षण जो महापत्र आघाडी सरकारने तो ही आगे जाकर आपके साथ काम कर पाएगी यह वो अर्थ मार्ग की सीमा है पहले प्रधानमंत्री जी क्या करना चाहते हैं क्या करेंगे चंद्रा बाबू ने जो की है बात क्या उनका समर्थन मोदी जी कर रहे हैं क्या नीतीश जी का कर रहे हैं क्या तो वो ऊपर वाले क्या करते हैं वो देखेंगे दो जी, दो जी, सा जी कि आगामी विधानसभा निवर्ष महाविकास आघाड़ी आघाड़ी में मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला पाहिजे मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करता माझं पहिलं मत असं आहे लोकसभेला उद्धव ठाकरे यांनी जे काम केलेलं आहे ते महाराष्ट्राने बरोबर आहे पहिल्या प्रथम महायुतीमध्ये त्यांच्या अपयशाच्या धन्याचा चेहरा समोर येऊ द्या कारण ते एकमेकाकडे बोट दाखवते तुमच्यामुळे आम्ही आणलो पडलो त्यांच्या त्यांच्यामुळे तोच चेहरा येऊ द्या आमचा महाविकास आघाडीचा चेहरा योग्य वेळेला आम्ही आणू आणि आमच्या महाविकास आघाडीचा चेहरा माझा महाराष्ट्र आहे त्याच्यामुळे पहिलं मी मला वाटतं आमच्या वर्धापन दिनाच्या भाषणात बोललो वाजले वाजवले ना बारा आता जाऊ द्या ना घरी आता त्यांच्याकडनं अपयशाचा धरी कोण हा चेहरा पहिला नक्की होऊ द्या आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आम्ही करू घेत

आणि त्याच्यानंतर हे त्यांच्या हक्काचे जे कर्तृत्वाचे पुरस्कार आहेत ते आमचं महाविकास आघाडीचं सरकार आम्ही आदर मानतो सोळा मत आहेत कारण अकरा जागा आहेत आम्ही तिन्ही पक्ष शिवसेनेचा एक येऊ शकतो एनसीपी ने जर नेट गणितांडले तर एनसीपीचा एक शकतो आणि काँग्रेसचा एक येतोय त्याच्यामुळे त्याच्यामुळे तिन्ही पक्ष जर का आपापली मतं आमची तर ठाम आहेतच आणि वरची कॅल्क्युलेशन ही काही सांगण्याची नसतात त्याच्यामुळे तिन्ही पक्षाचा तिन्ही पक्षांचा एक एक आमदार येऊ शकतो जयंत पाटील जर का एनसीपी त्यांना त्यांच्याकडनं देत असेल तर जयंत पाटील पण निवडून येऊ शकतात शिवसेनेचा एक येऊन येऊ शकतो आणि काँग्रेस एक येऊ शकतो सोळा साथराग साथराग आता या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी मी आता उघड करून सांगितल्या तर निवडणूक कशी लढू मी सगळ्या म्हणून मी सांगितलं की गणित आमचं पक्का आहे अकरा जागांमध्ये एक काँग्रेसचा तर येतोच एक शिवसेनेचा येतो आणि एक राष्ट्रवादीचा पण येतो हा आता बिनविरोध आता आम्ही लढतोय आणि अकराची जेव्हा आम्ही तीन एकेकाची खात्री घेतोय त्यावेळेला साहजिकच आहे त्यांची मतं कशी सांभाळची त्यांच्यासमोर प्रश्न आहे कारण सगळे आता या लोकसभा निवडणुकीनंतर हालचाली बऱ्याच सुरू झालेल्या चला

गुप्तपणाने कोण कोणाला भरवते ते तुम्हाला कळेल ठीक आहे ठीक आहे असेल असेल आणि सगळ्यांना धन्यवाद देतो आजपासून महायुतीच्या किंवा महागळती सरकारच्या निरोपाच्या अधिवेशनाची सुरुवात झालेली आहे आपण सर्वजण त्यांना भरलेले किंवा रिकाम्या हृदयाने निरोप घेऊया आणि पुढच्या निवडणुकीसाठी पण तो त्यांच्या प्रश्न मी काय करणार नाही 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 पवार साहेबांनी त्यांच्या पक्षांतर्गत त्यांच्या पक्षाचा विचार मांडलाय माझ्या पक्षाचा मला तुम्ही मांडलेला आहे आणि या पुढे सुद्धा मांडले चला सगळ्यांना धन्यवाद हा जय हिंद जय महाराष्ट्र चला चला थँक्यू जरा एक आपण जरा पाळ वगैरे दिले ते काही प्रवेश आहे आपण म्हटलं तर माहिती रिलेटेड एक कोण नेचा प्रवेश अंतर्गत झाला चला बोलवा पुढे आता आता बोलवा की माय माइक माय कॉल आज आपला उपभोक्तानी व्यवसाय सोशल डिमॉग्रफिकल सर्वे का आहे आपण बोलू शकता माहिती बतातो आहे करंट उपभोक्तानी व्यवस्था आहे माइक माइक डिस्कनेक्टेड आहे